मग ओबीसी म्हणजे परदेशी का, हा माझा प्रश्न त्या ठिकाणी. ओपन असेल, विधानसभा असेल तर मीच, नगराध्यक्ष असेल तर मीच, उद्या जर एखादी ग्रामपंचायत लागली तर म्हणूनही मीच.
मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही बघितलं की सक्षम उमेदवार पाहिजे. सक्षम म्हणजे काय? पैसा. आणि पैशाच्या जोरावर यांनी तिकीट त्यावेळेस मिळवलं. स्वच्छ संरक्षण, माझा स्पष्टपणे आरोप आहे की स्वच्छ संरक्षणमध्ये ज्यांनी बक्षिसे मिळवले ते फक्त सक्षमतेच्या आधारावर मिळवलेले, स्वच्छतेच्या आधारावर मिळवलेले नाही, विकासाच्या आधारावर.
जनतेच्या डोळ्यात तुम्ही धूळफेक करू शकत नाही. वैजापूर शहरामध्ये आजही आमचे सामान्य माणसं बेघर आहे. आजही वैजापूर शहराला शुद्ध पाणी नाही, फिल्टर नाही. आमचे सामान्य माणसं जे पाणी येईल ते त्या ठिकाणी पिण्याचं काम त्या ठिकाणी करतात. कधी चर्चा काय पाहिजे? रस्ते पाहिजे. रस्ते कोणी केले? रस्ते तर मीच केले 3 वर्ष.
एका महिन्याचा कोणी हिशोब करत नाही. साधारणतः 1,500 ते 1,750 रुपये एका महिन्यात पिण्याच्या पाण्यावर ह्या नागरिकांना खर्च करावे लागतात.
वैजापूर नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झाली आणि त्यानंतर अनेक उमेदवार आपल्या प्रचाराचा सुरू झालेले आहेत. अनेक विभागामध्ये, प्रभागामध्ये दोन्ही पक्षाच्या वतीनं जोरदार प्रचार सुरू झालेला आहे. आरोप प्रत्यारोप सुद्धा देखील सुरू झालेले आहे. माझ्यासोबत या ठिकाणी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, विशेषतः आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे आहेत. नेमके या निवडणुकीत, या निवडणुकीचे वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये महायुतीचे दोन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. दोन्हीकडून विकासाचा दावा केला जातोय. दोन्ही पक्ष म्हणताय की आम्ही शहराचा विकास केलाय आणि त्यासोबत अनेक प्रश्न देखील प्रलंबित आहेत. तर सर, या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने कुठलं असं विजन आहे की त्या त्या ठिकाणी तुम्ही काम करणार आहात?
वैजापूर नगर परिषद निवडणूक 2025 या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवतोय. नगराध्यक्ष पदासाठी आम्ही स्वतंत्रपणाने उमेदवार दिलेला आहे. 25 नगरसेवकसाठी सुद्धा आम्ही स्वतंत्रपणाने त्या ठिकाणी धनुष्यबाणाचे उमेदवार दिलेले आहे. या ठिकाणी आपण विचारलं का कोणत्या मुद्द्यावरती या ठिकाणी आपण निवडणूक लढवत आहे. वैजापूर शहरातील तमाम नागरिकांना त्या ठिकाणी माहिती आहे का मला दुसऱ्यांदा आमदार केलं. माझ्या ह्या 6 वर्षाच्या काळामध्ये वैजापूरचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याचं काम त्या ठिकाणी मी केलं. कोणी आरोप करीत असेल, कोणी प्रत्यारोप करत असेल, परंतु जनता काही दिशाभूल करणारी जनता नाही. जनतेच्या डोळ्यात तुम्ही धूळफेक करू शकत नाही. आणि म्हणून मी एक स्वतंत्रपणाने मी वैजापूर शहरामध्ये काय काय विकास केला, प्रत्येक घरामध्ये बुकलेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी जनतेपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोच करण्याचं काम केलेलं आहे. या वैजापूर शहरामध्ये 180 कोटी रुपये नगर विकास खात्यामधून जे उद्या येत आहे एकनाथरावजी शिंदे साहेब प्रचाराच्या निमित्ताने 180 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि बाकीच्या गोष्टी जर पाहिल्या तर 312 कोटी रुपये आपण वैजापूर शहरामध्ये त्या ठिकाणी दिलेले आहे. यांच्याकडे समोर जे आमच्या समोर त्या ठिकाणी ज्यांनी पॅनल उभा केलेला आहे, मी पक्षाचं नाव घेणार नाही, परंतु गेल्या 20-25 वर्ष नगरपालिकेची सत्ता त्यांच्याकडे. आजही वैजापूर शहराला शुद्ध पाणी नाही, फिल्टर नाही. आमचे सामान्य माणसं जे पाणी येईल ते त्या ठिकाणी पिण्याचं काम त्या ठिकाणी करता, कधी चर्चा करत नाही. परंतु यावेळी जनतेने ठरवून टाकलेलं आहे का फिल्टरचं पाणी जर करायचं असेल, वैजापूर स्वच्छ करायचं असेल आणि वैजापूर शहरामध्ये आजही आमचे सामान्य माणसं बेघर आहे आणि म्हणून ज्याला घर नाही त्याला घर मिळून जर घ्यायचं असेल तर त्यांनी ठरवून टाकलेलं आहे का धनुष्यबाण शिवसेनेच्या सर्व तर सर्व उमेदवाराला आपण त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. मी एवढं सांगेल का 25 वर्ष नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी काय विकास केला हे जनतेसमोर सांगावं, बोलावं, बुकलेट काढावं. मी आरसा डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवला.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वच्छ सर्वेक्षणामध्ये प्रथम बक्षीस म्हणलं, कोट्यावधीचं बक्षीस मिळालं.
वा वा वा, मलाही प्रश्न पडला, ह्योच प्रश्न तुम्ही मला विचारणार आहे. मी वैजापूरचा आमदार म्हणून 6 वर्षापासून काम करतोय, परंतु नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने गल्लो गल्ली त्या ठिकाणी मी फिरलो. काल खान गल्ली, गौंडी गल्ली, पंचशील नगर, इकडं घरकुलाचा भाग, दोन्ही आदिवासी वस्त्या, दत्तनगर, कादरी नगर, मी असे कितीतरी उदाहरण सांगल. हे लोक कसे राहतात त्या ठिकाणी, तिथं रस्ते नाही, गटार नाही, इतकी घाण आहे. मला तर काल प्रश्न पडला का स्वच्छ संरक्षण आणि यामध्ये आम्हाला वैजापूरला 3-4 वेळेस बक्षीस मिळालंच कसं, आमच्या सारख्याला त्या ठिकाणी प्रश्न आहे. नाहीतर आपण पत्रकार वार्ताहर म्हणून माझ्या समोर आज त्या ठिकाणी जर आपण जर गेलो तर अक्षरशः आपल्याला सुद्धा कसं तरी होतं काय स्वच्छ संरक्षणमध्ये हे बक्षीस वैजापूरच्या नगरपालिकेला मिळालं कसं आणि या बक्षिसामधून काय झालं, या बक्षिसामधून कोणता विकास त्या ठिकाणी झाला नाही. मी सांगेल जेव्हा जेव्हा जे जे बक्षीस तुम्हाला मिळाले, फक्त एका बाजूला आम्ही जर 5 कोटी, 10 कोटी, 20 कोटी, 25 कोटी आणले का दुसऱ्या दिवशी आम्हाला फक्त एवढंच पाहायला मिळतं का वैजापूरच्या नगरपालिकेला बक्षीस मिळालं, पण ते मिळतच कसं, हा माझ्यासारख्याचा त्या ठिकाणी प्रश्न आहे.
ते तुमचा दावा आहे या ठिकाणी शहराचा विकास झालेला नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही. 3 गोष्टी या ठिकाणी प्रामुख्याने महत्वाच्या आहे. जनतेला काय पाहिजे? रस्ते पाहिजे. रस्ते कोणी केले? रस्ते तर मीच केले 3 वर्षामध्ये. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जर आपण आज जर गेलो तर 19चं वैजापूर आणि 19 नंतरचं वैजापूर ही प्रगती रस्त्याच्या बाबतीत तुम्हाला दिसून येईल. म्हणजे यांनी रस्ते केले नाही, यांनी गटार केली नाही, हे येऊन जाऊन एकच म्हणता आम्ही भूमिगत केलं, आम्ही भूमिगत केलं. काय त्या भूमिगतामध्ये? मी त्याशी सहज बोललो, खूप व्हायरल झालं. या भूमिगतामध्ये, या भूमिगत गटारामध्ये आजही उंदरं खेळताय, पाणी जात नाही.
आम्ही आता पाहिलं, महापूर आला, वैजापूरमध्ये अतिवृष्टी झाली, त्या गटारीमधून पाणी वर आलं. हे कशाच भूमिगत? मग यांनी काय विकास केला? तेवढं एकच काम ते सांगताय का आम्ही अमकं काम केलं, परंतु ना रस्ते केले, ना गटारी केल्या, ना स्वच्छ पाणी दिलं, ना घरकुल दिलं, ना वैजापूरला काही स्वच्छता त्या ठिकाणी दिली. कोणत्याही रस्त्याला जर गेलो तर घाणच घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
त्याच्यामध्ये अनेक त्यांची माणसं जी आहेत ती म्हणतायत की ओबीसीवर अन्याय केला बोरनारे सरांनी, ओबीसी त्यात काय नाही.
मला एक म्हणायचं आहे का जर असं जर ते जर म्हणत असल तर ओबीसी म्हणजे परदेशी का? ओबीसी दुसरा नाही का? है ना? मी ओपन चॅलेंज केलं होतं, द्या दशरथ बनकरला तिकीट द्या, मी नगराध्यक्ष पदाचा दावा त्या ठिकाणी मी सोडून देईल. आज ते कोणत्या पक्षाचे मला माहित नाही, परंतु मग ओबीसी म्हणजे परदेशी का, हा माझा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी ओपन असेल, विधानसभा असेल तर मीच, नगराध्यक्ष असेल तर मीच, उद्या जर एखादी ग्रामपंचायत लागली तर म्हणूनही मीच. असाही प्रश्न आहे का नाही?
वैजापूर शहर परिसर आतापर्यंत जेव्हापासून मला समजतो तेव्हापासून आतापर्यंत बोरनारे सरांनी वैजापूर शहराच्या विकासासाठी जेवढा निधी दिलेला आहे तेवढा कुणीही दिलेला नाही. हे तुम्ही तपासून बघा काय कामं झाले, नंतर तुम्ही बघा शांतपणे. आणि भूमिगत भूमिगत चालला नाही, सगळा निधी भूमिगत करून टाकला.
वैजापूर शहरामध्ये रमेश पाटील बोरनारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाचे 25 उमेदवार उभे आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील बोरनारे उभे आहेत. खऱ्या अर्थाने ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर होते. रमेश पाटील बोरनारे यांनी जो विकास केला आहे संपूर्ण तालुक्यात आणि तोच विकास आपल्याला शहरामध्ये पुढे न्यायचा आहे. खऱ्या अर्थानं वैजापूर शहराचे प्रलंबित अनेक प्रश्न आहे, त्यामध्ये सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा. 25 वर्षामध्ये हे सत्ताधारी स्वच्छ पाणी देऊ शकले नाही. तुम्ही जर गोरगरिबाच्या घरात जर जाऊन बघितलं तर प्रत्येक जण जारचं पाणी घेतोय आणि प्रत्येक कुटुंबाला रोज कमीत कमी दोन जार घ्यावे लागतात. 40 ते 50 रुपये एका जारचा खर्च आहे. एका महिन्याचा कोणी हिशोब करत नाही. साधारणतः 1,500 ते 1,750 रुपये एका महिन्यात पिण्याच्या पाण्यावर ह्या नागरिकांना खर्च करावे लागतात. एका वर्षाचा जर हिशोब केला तर 21,800 रुपये पिण्याच्या पाण्यावर खर्च करायला लागतात आणि एका पंचवार्षिकमध्ये विचार जर केला 1,08,000 रुपये पिण्याच्या पाण्यावर खर्च करायला लागते. कोणाचं पाप आहे हे पाप त्यांनी सांगावं. त्याचबरोबर आज स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तुम्ही जर शहरात जर जाऊन बघितलं तर जागोजागी कचऱ्याचे ढीग पसरलेले आणि ते जे सांगतायत आम्हाला स्वच्छतेचे पारितोषिक मिळाले. मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही बघितलं की सक्षम उमेदवार पाहिजे. सक्षम म्हणजे काय? पैसा. आणि पैशाच्या जोरावर यांनी तिकीट त्यावेळेस मिळवलं. स्वच्छ संरक्षण, माझा स्पष्टपणे आरोप आहे की स्वच्छ संरक्षणमध्ये ज्यांनी बक्षिसे मिळवले ते फक्त सक्षमतेच्या आधारावर मिळवलेले, स्वच्छतेच्या आधारावर मिळवलेले नाही, विकासाच्या आधारावर मिळवलेले नाही. त्यामुळे आपल्याला सर्वांना ह्यावेळेस सर्व नागरिकांनी ठरवलेले की आता बदल करायचा आहे. कारण 25 वर्ष झाले एका व्यक्तीच्या हातात ती सत्ता आहे आणि एका व्यक्तीने खऱ्या अर्थानं विकास वैजापूरच्या सगळ्या जनतेला विकासापासून दूर ठेवलेलं आहे. त्यांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत ते पूर्ण करू शकलेले नाही. आणि म्हणून आपल्याला सर्वांना मी नागरिकांना आवाहन करेल, यावेळेस रमेश पाटील बोरनारे यांच्या मार्गदर्शनाखाली जो पॅनल उभा आहे त्याला संपूर्णपणे ताकद द्यावी आणि वैजापूरचा चेहरा मोहरा बदलण्याचं सामर्थ्य रमेश पाटील बोरनारे आणि शिवसेना पक्षामध्ये आहे.
संजय पगारे, Vaijapur Times.